नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. इथे गॅप डाऊन ओपनिंग झालं. गॅप डाऊन ओपनिंग नंतर आपली अशी अपेक्षा होती की आधी सेलिंग कंटिन्यू होत असल्यामुळे गॅप डाऊन ओपनिंग नंतर अशी अपेक्षा होती 51,000च्या खालीच ओपन झालेलं होतं 50,950च्या आसपास. तर ओपनिंग नंतर अशी अपेक्षा होती की लगेचच सेलिंग चालू होईल. मात्र जनरली आपल्याला माहिती आहे की ओपनिंग सेशनमध्ये थोडंसं आपल्याला ट्रॅप सिच्युएशन असते, तर त्यामुळे आपण इथे बघितलं की ओपन झाल्या झाल्या लगेचच एक आपल्याला बाउन्स बघायला मिळाला आणि या बाउन्समुळे काय झालं, थोडंसं कन्फ्युजन निर्माण झालं. आणि जे आपल्याला वाटत होतं की इथे थोडंसं गॅप अप ओपन झाल्यानंतर मी सांगितलं होतं की साधारणपणे 51,000 खालच्या बाजूला आणि 51,500 वरच्या बाजूला ह्या एरियामध्ये साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता आहे. पण झालं असं की पहिला अर्धा पाऊण तास म्हणजे पाऊण तास म्हणू शकतो आपण की गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर त्याच पद्धतीची मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. पहिल्या 15 मिनिटात जी तेजी झाली ती त्यानंतर पुढच्या अर्ध्या तासामध्ये व्होलाटाईल मुवमेंट झाली, पण आपल्याला ओपनिंग आणि क्लोजिंग बघितलं तर छोट्या एरियात झालेलं बघायला मिळते. आणि त्यानंतर ही जी कॅन्डल आपल्याला बघायला मिळाली ह्या कॅन्डलमुळे आपल्याला क्लिअर कट कळलं की आता पुन्हा 51,000ची लेवल ब्रेक होतीये. आणि ज्या वेळेला ही कॅन्डल बनली त्यानंतर मग चित्र स्पष्ट झालं की आता आणखीन सेलिंग होणार. पण हे सेलिंग किती होईल याचा काही अंदाज आपण सांगू शकत नाही. मी काल जे तुम्हाला विश्लेषण केलं होतं त्यामध्ये आपल्याला असं वाटत होतं की जास्तीत जास्त काय होईल, 50,500च्या आसपास आपल्याला पर्यंत सेलिंग होऊ शकतं. आणि 50,000ला आपल्याला खूप चांगला सपोर्ट होता, मॅक्झिमम सपोर्ट 50,000ला होता, पण आपल्याला एवढं वाटलं नव्हतं की एवढं सेलिंग होईल. आपली जास्त अपेक्षा काय होती की साईडवेजच मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. मात्र हेही पण सांगितलं होतं की जर गॅप डाऊन ओपन झालं तर मात्र सेलिंग होण्याची शक्यता आहे. तर गॅप डाऊन ओपन झालं, पण हे पहिलं ट्रॅप सिच्युएशन क्रिएट केली आणि त्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं. तर इथे तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एकदा 51,000च्या खाली आल्यानंतर आता आपल्याला मी वीकली अनालिसिसमध्ये कालच्या व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा गोष्टी दाखवलेल्या होत्या की कसं आता 51,000 हा जो सपोर्ट आहे हा कशा पद्धतीनं वीक बनत चाललेला आहे आणि जर समजा तो ब्रेक झाला तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि ते मोठं सेलिंग आज आपल्याला अखेर बघायला मिळालं. तर पहिलं सेलिंग झालं साधारणपणे 50,600च्या आसपास. त्यानंतर खूप वेळ जवळजवळ तास, दीड तास, 2 तास आपण ह्याच एरियामध्ये साधारण 50,600 ते 50,700, 800 ह्या एरियामध्ये साईडवेज झालं होतं. आणि इथे अशी अपेक्षा होती की इतका वेळ साईडवेज होतंय, एक्सपायरी देखील आहे, त्यामुळे इथूनच आपल्याला एक बाउन्स पुन्हा 51,000च्या दिशेनं बघायला मिळेल. मात्र इथे झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पुन्हा मी जर तुम्हाला इथे दाखवायला गेलो, थोडंसं हे काढून टाकूया, ह्या कॅन्डलनं आपल्याला पुन्हा एकदा क्लिअर केलं की आता बाउन्स वरच्या दिशेनं न येता आणखीन सेलिंग होणार आहे आणि त्यानंतर आणखीन सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. कायम लक्षात ठेवा की ज्या राऊंड फिगर असतात तिथे कुठेतरी येऊन, आता काल जसं तुम्ही बघितलं 51,000च्या आसपास येऊन आपल्याला त्याच्या थोडंसं वर जाऊन क्लोजिंग त्याला टच करून बघायला मिळालं. असं वाटत होतं की 50,500ला टच करून थोडंसं वर जाऊन क्लोजिंग होईल, मात्र तसं न होता खाली 50,000ला गेलं आणि मग वर येऊन आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये कशा घडामोडी झाल्या, कसं प्राइस ॲक्शन झाली, कशा प्रकारे मुवमेंट झाली हे आपण समजून घेतलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्या तर निफ्टीची एक्सपायरी आहे, मग आज आपण पहिल्यांदा बँक निफ्टीचा विषय का करतोय? तर ह्याचं खरं कारण असं आहे की बँक निफ्टीमध्ये आज जी वीकली ऑप्शन एक्सपायरी झाली ही शेवटची होती. इथून पुढे आपल्याला बँक निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार नाही. फक्त निफ्टीमध्ये, म्हणजे जर NSEचा विचार केला तर सेबीनं जे सर्क्युलर काढलंय त्यानुसार आता फक्त निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे. बाकी कोणत्याही निफ्टीचे जे इंडेक्स आहेत, जसं की बँक निफ्टी आहे, फिन निफ्टी आहे, निफ्टी मिड कॅप सिलेक्ट आहे, ह्या कोणत्याही इंडेक्समध्ये आता जर कुणाची राहिली असेल तर ती आपल्याला येत्या आठवड्यात पूर्ण होताना बघायला मिळेल. तर त्यामुळे आता आपल्याला इथून पुढे फक्त निफ्टीमध्येच वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल, काही जणांना, अगदी कमी जणांना माहिती असेल की साधारणपणे मे 2016च्या आसपास बँक निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरीची सिस्टीम चालू केली होती आणि साधारणपणे कारण त्यावेळेला कसं होतं की मी पण त्यावेळेला नोकरी करत होतो आणि मला Trading मध्ये यायचं होतं. मी ज्या वेळेला वीकली ऑप्शन एक्सपायरी चालू झाली, एक वर्ष त्याचा अभ्यास केला आणि 2017 पासून मे 2017 पासून मी फुल टाइम Trading करायला सुरुवात केली. तर मला आता आठवतंय की मागचे 8 वर्ष बँक निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी चालू होती. आज ती दुर्दैवानं संपली. माझी अपेक्षा अशी होती की निफ्टीमधलं मंथली चालू ठेवतील आणि बँक निफ्टीमध्ये वीकली ठेवतील, पण NSE उलटं केलं. तर त्यामुळे आता आपल्याला थोडंसं काही ॲडजस्टमेंट्स मला तरी कराव्या लागणार आहेत. ते काय असतील ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये, काही प्रीमियम ग्रुपच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या सांगणार आहे की मला काय काय ॲडजस्टमेंट कराव्या लागतील ज्याचा तुम्हाला सुद्धा उपयोग होऊ शकेल. तर त्यामुळे आज मी मुद्दाम बँक निफ्टी कव्हर केलं. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचाच विचार करतोच आहे तर बँक निफ्टीचं उद्याचं विश्लेषण सुद्धा करून घेऊया आणि त्यानंतर मग निफ्टीचं आपल्याला अनालिसिस करता येईल. ते इथे मी काय केलंय, बँक निफ्टीचं वीकली ऑप्शन सॉरी बँक निफ्टीचा चार्ट मी इथे ओपन केलाय. आपण काय करूया, थोडंसं झूम करून घेऊया म्हणजे उद्यासाठीचं विश्लेषण व्यवस्थित आपल्या लक्षात येऊ शकेल. तर इथे मी थोडं झूम करून घेतलंय. ओके, लेवल थोडेसे ॲडजस्ट करून घेऊया. ठीक आहे, ठीक आहे. तर आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की आपण काय केलंय, खालच्या बाजूला आज जो लो बनलाय 49,900च्या जवळ लो बनलाय आणि त्यानंतर एक बाउन्स आलाय. शेवटी शेवटी आपल्याला हा एक बाउन्स बघायला मिळतो, कारण जे Intraday मध्ये ट्रेड करत असतात, अनेक वेळा सांगितलंय एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला हे जास्त बघायला मिळतं, इतर दिवशी सुद्धा बघायला मिळतं. तर जे Intraday ट्रेड करत असतात ते शेवटी काय करतात, त्यांना आपल्या पोझिशन क्लिअर कराव्या लागतात आणि त्यामुळे जर समजा मंदी होत असेल तर शेवटी एक बाउन्स आपल्याला बघायला मिळतो, समजा तेजी होत असेल तर शेवटी आपल्याला एक सेलिंग बघायला मिळतं. ह्याचं कारण असतं की Intraday च्या पोझिशन स्क्वेअर ऑफ होत असतात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खालच्या बाजूला 49,900 ही आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, वरच्या बाजूला 50,200 ही इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे. आता 50,200 का घेतली, आपल्याला दिसताना तर वर दिसतंय क्लोजिंग, आपण जनरली कधीही क्लोजिंगच्या खाली इम्पॉर्टंट लेवल घेत नाही वरची, तर ह्या आसपास तरी घेतो किंवा ह्याच्या वर घेतो. मग आता इथे का घेतली खालच्या बाजूला, तर हे जे आपल्याला इथून वरपर्यंत गेलेलं दिसतंय, प्रत्यक्षात जर तुम्ही क्लोजिंग बघितलं तर 50,088च्या आसपास आपल्याला बघायला मिळालंय. म्हणजे 50,100ची ही लेवल आहे, ह्याच्याही थोडंसं खाली आपल्याला इथे कुठेतरी क्लोजिंग बघायला मिळालंय. म्हणजे जी आपण सेंटर लाईन घेतलेली आहे 50,050च्या जवळ, त्याच्या थोडंसं वर आपल्याला क्लोजिंग मिळालंय. जरी दिसताना चार्टवर 290ला असलं तरी आपल्या लक्षात येईल की खाली आहे, 200 पॉईंट जवळजवळ खाली आपल्याला ॲक्च्युअल क्लोजिंग बघायला मिळालेलं आहे. तर त्यामुळे आपण ह्या लेवल घेतल्या आहेत. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या आपल्याला बघणं आवश्यक आहे की 50,000ची जी लेवल आहे ह्याला बँक निफ्टी कशा प्रकारे तोंड देते. जर समजा फ्लॅट ओपन झालं, फ्लॅट ओपन म्हणजे 50,100 ते 50,000 ह्या रेंजमध्ये कुठेही ओपन झालं तर सुरुवातीला एकदा सेलिंग येणार, 100 150 200 पॉईंटचं का होईना एकदा सेलिंग येणार आणि त्यानंतर मग पुन्हा जर रिकव्हरी आली तर मग आपल्याला लक्ष ठेवावं लागेल की कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट बघायला मिळते. दोन तीन दिवस सलग मोठं सेलिंग झाल्यामुळे एखादा दिवस थोडंसं साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे उद्या 50,000ची लेवल कशा प्रकारे आपल्याला डिफेंड होतीये का ही सुद्धा ब्रेक होतीये हे उद्या आधी लगेच पहिल्या अटेम्प्टमध्ये तर ब्रेक होईल असं वाटत नाही, एखादा बाउन्स येईल आणि त्यानंतर मग पुढच्या सर्व प्राइस ॲक्शननुसार आपल्याला गोष्टी ठरवाव्या लागतील. मात्र जर खरोखरच ब्रेक झाली, 49,900 सुद्धा लेवल तुटली तर मात्र काय होऊ शकतं, 49,800, 49,700, 49,600, अगदी 49,500 पर्यंत सुद्धा आपल्याला बँक निफ्टीची किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. जर समजा फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं, या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर थोडंसं काय होईल, खाली आल्यासारखं होईल, पुन्हा एक बाउन्स आपल्याला बघायला मिळेल आणि मग जी काय प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार पुढच्या मुवमेंट्स बघायला मिळतील. मात्र वर ओपन झालं आणि वरच जायला लागलं आणि 50,200च्या आसपास आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळाला वरच्या बाजूनं तर काय होऊ शकतं, मग वर जात असताना 50,300, 50,400, 50,500 या लेवल आपल्याला शॉर्ट कव्हरिंगमध्ये बघायला मिळू शकतात. एखादी मोठी स्पाईक अशी वर जाताना आपल्याला दिसू शकते आणि नंतर पुन्हा खाली येईल, सेटल होईल आणि मग आपल्याला पुढच्या ज्या काय आहेत त्या प्राइस ॲक्शननुसार गोष्टी बघता येतील. हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उद्याच्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे आणि इथून पुढे सुद्धा असणार आहे. त्या इंडेक्समध्ये म्हणजे आपल्याला निफ्टीमध्ये काल आपण काय बघितलं होतं आणि आज त्यानुसार आपल्याला काय बघायला मिळालं हे समजून घेऊया. तर काल आपण हे बघितलं होतं की 24,000 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल असेल, खालच्या बाजूला आपल्याला जी इम्पॉर्टंट लेवल असणार आहे ती 23,825 असेल. सेंटर लाईन जी असणार आहे ती आपल्याला इथे असणार आहे, म्हणजे 23,917च्या आसपास असणार आहे. आपण इथे बघू शकतो की ओपनिंग झाल्यानंतरच आपल्याला इथे लगेच सेलिंग बघायला मिळालं, अजिबात आपल्याला वरच्या बाजूला टिकलंच नाही. म्हणजे जसं निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये झालं, निफ्टीमध्ये ते बघायला मिळालं नाही. पहिल्या लेवलला आलं, वर गेलं, त्याचा रिस्पेक्ट केला गेला, परत दुसऱ्या लेवलला आलं, परत वर गेलं, परत तिसऱ्या लेवलला आलं, परत वर गेलं. म्हणजे आपल्या प्रत्येक लेवलचा, तिन्ही लेवलचा रिस्पेक्ट केला आणि शेवटी मग हळूहळू हळूहळू खाली खाली येत आणि शेवटी आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. तर निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळाली. आता आपण काय करूया, हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली आहे, उद्या कशा प्रकारे होऊ शकते समजून घ्यायचं. तर त्याच्यासाठी मी थोडंसं काय करतो, सर्व लेवल काढून टाकल्या, डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतो. डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यावर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे ह्या आसपास, म्हणजे हे मी तुम्हाला दाखवलं होतं वीकली ॲनालिसिसमध्ये की इथे आपल्याला हे सेलिंग झालं होतं, एक बाउन्स आला होता आणि पुन्हा इथे आलं होतं. म्हणजे एन पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला दिसत होता आणि तो ब्रेकआउट आलेला आहे. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, सलग 2 दिवस मोठी मुवमेंट झाली आहे, कदाचित उद्या एक छोटी कॅन्डल अशी आपल्याला बनलेली दिसू शकते आणि त्यानंतर मग सेलिंग कंटिन्यू होणार का तेजी कंटिन्यू होईल हे आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र उद्या सुद्धा निफ्टीची एक्सपायरी असल्यामुळे कदाचित जर सेलिंग कंटिन्यू होणार असेल तर ती शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तर त्यामुळे सकाळी ओपनिंग कुठे होतंय आणि त्यानंतर प्राइस ॲक्शन कशी होतीये ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घेण्यासाठी मी इथे काय केलंय, निफ्टीमध्ये important level, centre line, target level सर्व काढलेले आहेत. खालच्या बाजूला 23,500 ही राऊंड फिगर जी आहे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. वरच्या बाजूला 23,725 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. सेंटर लाईन जी आहे ही 23,625च्या आसपास, 616च्या आसपास आहे. तर इथे आपल्याला मगाचप्रमाणेच लक्षात ठेवायचं आहे, जर समजा ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं 23,500 ते 23,625 या रेंजमध्ये कुठेही ओपन झालं आणि ओपनिंग नंतर खाली जायला लागलं, 23,500ची लेवल जर ब्रेक केली तर निफ्टीमध्ये आपल्याला सेलिंग वाढू शकतं. खाली जात असताना 23,425, 23,400 आणि 23,350 ही तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. खाली ओपन झालं, वर जायला लागलं तर मात्र काय होईल, थोडंसं साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे खाली ओपन होऊन वर जायला लागलं तर 23,725च्या आसपास रेझिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येऊ शकतं, खालनं पुन्हा सपोर्ट घेऊन पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो. असं साईडवेज मुवमेंट आपल्याला एक्सपायरी असल्यामुळे बघायला मिळू शकते आणि रेंज पण मोठी आहे, तर त्यामुळे आपल्याला ती रेंज नक्कीच त्यामध्ये साईडवेज होताना दिसू शकतं. मात्र जर गॅपअप ओपन झालं आणि गॅपअप ओपन होऊन खाली जरी आलं तरी साईडवेज होईल, ओके. पण जर गॅपअप ओपन झालं आणि गॅपअप ओपनिंग नंतर 23,725 ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर मात्र आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळेल आणि 23,775, 23,825, 23,875 ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे शक्यता जास्त काय आहे? शक्यता उद्या अशी आहे की थोडंसं एक साईडवेज अशी इथल्या इथे कॅन्डल तयार होईल किंवा एक मोठी कॅन्डल आणखीन एकदा खालच्या दिशेनं बनू शकेल. ह्याच दोन शक्यता जास्त आहेत. अर्थात नेहमी मी सांगतो की जी अपेक्षित मुवमेंट असेल तीच दरवेळेला येईल असं काही सांगता येत नाही. तर सकाळी ओपनिंग नंतर आपल्याला प्राइस ॲक्शन बघावी लागणार आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं हे प्राइस ॲक्शननुसार आणि आपल्याला चार्ट पॅटर्ननुसार. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया. निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया आणि निफ्टीमध्ये आपल्याला डेटा अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथे OI profile open केलंय आणि तुम्ही जर इथे बघितलं तर ह्याच्यामध्ये मी काय केलंय, घेत असताना फक्त 14 नोव्हेंबरची वीकली एक्सपायरी म्हणजे उद्याचीच एक्सपायरी फक्त घेतलेली आहे, तोच डेटा घेतलाय, बाकीचा डेटा मी काढून टाकलाय. तर ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला क्लिअर कट दिसतंय वरच्या बाजूनं खूप मोठं रेझिस्टन्स कॉल रायटिंग आपल्याला झालेलं दिसतंय. ह्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर हे सगळं आपल्याला काय दिसतंय, कॉल रायटिंग झालेलं दिसतंय. त्या तुलनेमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला एक छोट्या प्रमाणावर खालच्या बाजूला सपोर्ट देखील बनलेला दिसतोय. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे, लेवल्स कोणत्या महत्त्वाच्या आहेत, तर सगळ्यात स्ट्रॉंग रेझिस्टन्स जो आहे तो 24,000ला बनला आहे, खूप वर आहे, अजून 400-500 पॉईंट वर आहे. 24,000 सगळ्यात मोठा रेझिस्टन्स आहे. त्याच्या खाली जर आपण बघितलं तर 23,800ला रेझिस्टन्स आहे आणि सपोर्ट बघायला गेलं तर सर्वात मोठा 23,000ला आहे, म्हणजे 500 पॉईंट खाली आपल्याला सर्वात मोठा सपोर्ट आहे. त्याच्यावर बघायला गेलं तर 23,300ला आहे, त्याच्यावर बघितलं तर 23,500ला आहे. तर सपोर्ट आपल्याला खाली थोडा थोडा बंद दिसतोय, पण रेझिस्टन्स जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर वरच्या बाजूनं तयार झालेला दिसतोय. आता हे झालं OI profile. आज काय पोझिशन झाली हे जर बघायचं असेल तर आपण काय करूया, चेंज इन ओपन इंटरेस्ट बघूया, म्हणजे आजच्या दिवसात काय झालं तुमच्या लक्षात येऊ शकेल. आजच्या दिवसात तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की लॉंग अनवाइंडिंग आपल्याला बघायला मिळालं. इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आज खूप मोठ्या प्रमाणावर शॉर्ट बिल्डअप झालाय, म्हणजे शॉर्ट पोझिशन तयार झाल्या आहेत. लॉंग बिल्डअप जर बघितलं तर आपल्याला इथेच एक दिसतंय, बाकी आपल्याला फार मोठं काही लॉंग बिल्डअप दिसत नाहीये. शॉर्ट बिल्डअप खूप जास्त झालाय, लॉंग बिल्डअप थोड्या प्रमाणात झालेला दिसतोय आणि लॉंग अनवाइंडिंग आपल्याला झालेलं दिसतंय. याचा अर्थ काय आहे, याचा अर्थ सगळ्याचा मिळून एकच आहे की आज खूप मोठी मंदी झाली आहे, त्यामुळे सगळ्यांनी त्याच पद्धतीनं आपल्याला पोझिशन बनवलेल्या दिसत आहेत. उद्या एकच शक्यता आहे, जर गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर आज ज्यांनी ज्यांनी ह्या पोझिशन बनवल्या आहेत, ह्या सगळ्या शॉर्टच्या पोझिशन आज ज्यांनी ज्यांनी बनवल्या आहेत ह्या सगळ्यांना काय करावं लागेल, ह्यातल्या बऱ्याच जणांना, सगळ्यांना म्हणण्यापेक्षा शॉर्ट कव्हर करावे लागतील. तर त्यामुळे गॅप अप ओपन होऊन जर वर जायला लागलं तर मात्र हे सगळेजण ट्रॅप होऊ शकतात. अन्यथा फ्लॅट किंवा थोडंसं खाली ओपन झालं आणि पुन्हा खालीच जायला लागलं तर इथे सुद्धा ज्यांनी ज्यांनी ह्या पोझिशन बनवल्या आहेत ह्या सगळ्यांना काय करायला लागू शकतं, इथे लॉंग अनवाइंडिंग करायला लागू शकतं. तर त्यामुळे हे झालं आपल्याला डेटा अनालिसिस. म्हणजे इथे आपण काय केलं की इथे आपण निफ्टीचा सर्व बाजूनी विचार केलाय की कशा प्रकारे निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी होऊ शकते. आता आपण बँक निफ्टी आणि निफ्टी नंतर उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे मी चार्ट तुम्हाला फक्त दाखवतोय. त्या चार्टवर इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर हे चार्टचं तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ह्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या डिव्हाइसवर ह्या लेवल्स काढून ठेवू शकता. इथे आपण जो चार्ट बघतोय हा चार्ट आहे फिन निफ्टीचा. फिन निफ्टीमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आता बघायला मिळत आहेत. आपण पुढे जाऊया. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट आपण आता इथं स्क्रीनवर घेऊया. तर मी काय करतो, निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट इथे घेतोय. याच्यामध्ये सुद्धा आपण important level, target level, centre line सर्व काही काढलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे तुम्हाला सर्व लेवल्स दिसतील. मी तुम्हाला ते दिसतील अशा पद्धतीनं सेट करतोय. ओके, आता तुम्हाला सर्व लेवल दिसत आहेत, इम्पॉर्टंट लेवल दिसत आहेत, सेंटर लाईन दिसतेय. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. आणि ज्या पद्धतीनं आपण बँक निफ्टी आणि निफ्टीचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं ह्याही दोन इंडेक्सचं तुम्ही विश्लेषण करू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातो. इथे आपण टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया, थोडं झूम लेवल ॲडजस्ट करूया आणि आपण ह्या आठवड्यात जे स्टॉक बघतोय तर त्या स्टॉकनी आपल्याला टार्गेट दिली आहेत का आणि किती टार्गेट येऊ शकतात हे बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आरती इंडस्ट्रीज. आरती इंडस्ट्रीजमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झालं, सेलिंग येणार होतं. आपण ही कॅन्डल बघितल्यानंतर हे केलेलं होतं, म्हणजे ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल बघितल्यावर आपण हा स्टॉक ॲड केलेला होता आणि त्याच्यानंतर खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. दुसऱ्याच दिवशी आपण विश्लेषण केल्यानंतर गॅप डाऊन ओपन झालं, खाली आलं, एक पॉज कॅन्डल घेतली. कालच्या व्हिडिओमध्ये पॉज कॅन्डल का बनते याविषयी मी माहिती सांगितलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. त्यानंतर इथपर्यंत आलंय. आता ही जी लेवल आहे ही लेवल म्हणजे 427च्या आसपास असणारी लेवल जर आपल्याला येणाऱ्या काळात ब्रेक झाली तर हा स्टॉक आणखीन खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. आतापर्यंत अतिशय चांगली टार्गेट आपल्याला या स्टॉकमध्ये मिळालेली आहे. स्टॉकचं नाव आहे आरती इंडस्ट्रीज लिमिटेड. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, ह्या स्टॉकचं नाव आहे चंबल फर्टिलायझर्स लिमिटेड. खतं बनवणारी कंपनी आहे आणि ज्या वेळेला आपण ह्या पद्धतीनं इथे सेलिंग बघितलं होतं त्यानंतर आणखीन सेलिंग होऊ शकतं हे सांगण्यासाठी आपण हा स्टॉक चार्टमध्ये ॲड केलेला होता. तुम्ही बघू शकता की 50% लेवलच्या खाली आलेला होता. एकदा काय झालं, ब्रेकआउट दिलं, लेवल टेस्ट करायला वर गेलं आणि आता पुन्हा ब्रेकआउट दिलं आणि खूप चांगलं टार्गेट जे आपल्याला अपेक्षित होतं, हे पहिलं टार्गेट होतं 477चं, 464च्या आसपासचं दुसरं टार्गेट आहे. हा जरी लो उद्या आणखीन तुटला तर पुन्हा हा स्टॉक खाली येऊन 443 रुपयापर्यंत खाली येऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे चंबल फर्टिलायझर्स लिमिटेड. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीनं स्टॉकचं विश्लेषण करू शकता. आपण आता पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉक आहे तो आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवरमध्ये सुद्धा आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिसलेला होता आणि त्यानंतर आपण बघतोय की अतिशय चांगल्या पद्धतीनं हा ब्रेकआउट झालेला आपल्याला इथे दिसतोय. ह्या ब्रेकआउट नंतर हे जे टार्गेट अपेक्षित होतं हे टार्गेट सुद्धा आता आलेलं आहे. 1633 रुपयाचं टार्गेट आलेलं आहे. जर समजा 1633 ही लेवल येणाऱ्या काळात पुन्हा ब्रेक झाली तर हा स्टॉक आणखीन खाली येऊ शकतो आणि 1556 रुपयापर्यंत खाली येताना आपल्याला हा स्टॉक बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे इथे तुम्हाला हे तीन स्टॉक झाले. चौथा स्टॉक आहे. या चौथ्या स्टॉकमध्ये सुद्धा आज खूप चांगलं टार्गेट आपल्याला बघायला मिळालं. इथे सुद्धा असं झालं होतं की टॉपला आपल्याला इथे एक निगेटिव्ह कॅन्डल बनली होती, गॅप डाऊन ओपन झालं होतं आणि त्यामुळे आपण हा स्टॉक घेतलेला होता. त्यानंतर तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये सुद्धा खूप चांगलं सेलिंग झालेलं आहे. ही टार्गेट कालच आलेलं होतं, आज पुन्हा आलं. आता खाली चाललोय. कदाचित हा स्टॉक आणखीन खाली जात असेल तर 300 रुपयापर्यंत खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे पेट्रोनेट LNG limited. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.